मुरगुडचे माजी नगराध्यक्ष आणि शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष राजेखान जमादार यांनी दैनिक सकाळचे मुरगुड प्रतिनिधी प्रकाश तिराळे, राहणार कुरुकली, यांना मारहाण केल्याप्रकरणी त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांना हे निवेदन देताना दैनिक सकाळमध्ये वस्तुनिष्ठ व खरी बातमी लावल्याच्या रागातून राजेखान जमादार यांनी त्यांना गुरुवार 9 मे रोजी सायंकाळी मारहाण केली असून सदर घटना लोकशाही आणि पत्रकारिता याला मारक असून पत्रकारांवर दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. या घटनेचा कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. समाजातील अनेक घटना घडत असताना त्याचं संकलन करून सत्य परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न पत्रकार करत असतात. प्रकाश तिराळे यांनी आपल्या बातमीमध्ये कुणाच्याही नावाचा उल्लेख केलेला नाही. त्यांना झालेली मारहाण म्हणजे लोकशाही आणि पत्रकारितेवर केलेला हल्ला असून राजेखान जमादार यांच्यासह आसिफ खान जमादार आणि संदीप सनगर यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत तातडीने कडक कारवाई करण्यात यावी आणि त्यांना अटक करावी, त्यांचे जिल्हाध्यक्षपद काढून घेण्यात यावं आणि पत्रकार प्रकाश तिराळे यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी उपस्थित सर्व पत्रकार बांधवांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी कागल तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि पत्रकार बांधव उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.